मित्रांनो, तुरीवरती दुसरी फवारणी करायची असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. दुसरी फवारणी तुरीवर कधी करावी व का करावी याच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ सोडून जाऊ नका, कारण ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये तुरी असेल आणि अशा प्रकारची परिस्थिती असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. तर बघा, तुरीवर दुसरी फवारणी करायची आहे. दुसरी फवारणी का करावी तर आपल्या तुरीवरती जे धुयार पडत आहेत तर ह्या धुयारीचा प्रभाव झाला पाहिजे नाही, अळी आहे अळी नियंत्रित झाली पाहिजे, जे शेंग आहे किंवा जे फूल आहे तर फुलामधून फळधारणा होण्यासाठी आपल्याला ही फवारणी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. मी सांगत असलेली फवारणी कमी खर्चामध्ये जास्त दिवस रिझल्ट देणारी ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप कामाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. नमस्कार, मी राहुल शिंदे. तर बघा, दुसरी फवारणी करतेवेळी आपली तूर ही भर फुलोरामध्ये असायला पाहिजे. आता ही 75% शेंगा आणि 20% फुलोरा अवस्था राहिलेला आहे, परंतु तुमची जर तूर भर फुलोरामध्ये अवस्थामध्ये असेल, तिकडे काही झाडं भर फुलोरामध्ये आहे, तर भर फुलोरामध्ये असताना आपल्याला येथे कीटकनाशक चांगलं वापरायचं आहे. आता कीटकनाशक वापरत असताना तुम्ही ॲम्प्लिगो वापरू शकता, कोराजन वापरू शकता, बॅराझाईड वापरू शकता किंवा तुम्ही इंडॅक्झिकार्बसुद्धा वापरू शकता. मी सांगितलेले कीटकनाशक जास्त रिझल्ट देणारे, जास्त काळ त्याच्यावर नियंत्रण मिळवणारे हे कीटकनाशक ठरणार आहे. याच्यानंतर याच्यामध्ये वापरायचं आहे आपल्याला बोरॉन 20 ग्रॅम, बोरॉन 20 ग्रॅम किंवा धरती कंपनीचं टॅपेट 20 ग्रॅम, या दोनपैकी एक जर वापरलं तर तुमचं काय होणार आहे की ज्या फुलोरा अवस्था आलेल्या आहेत तर या फुलामधून शेंग पकडण्यामध्ये म्हणजेच परागीकरण करण्याचं काम तुम्हाला हे टॅपेट किंवा बोरॉन हे करणार आहे. आता याच्यामध्ये काय होणार आहे की आपल्याला वापरायचा एक बुरशीनाशक. बुरशीनाशक वापरत असताना मी तुम्हाला सांगितलं की आता सध्याच्या परिस्थितीमध्ये दड पडत आहे, धुयार पडत आहे, ह्या धुयारीपासून तुरी खराब होतात, कारण भरपूर शेतकऱ्यांनी अनुभव घेतला असेल. तर ह्या तुरी खराब होऊ नये, फुलांची गळ होऊ नये, शेंगांची गळ होऊ नये, तर याच्यासाठी आपल्याला बुरशीनाशक वापरायचं आहे. मी तुम्हाला 5 पर्याय देतो. प्रोपिकोनाझोल वापरू शकता 20 मिली 15 लिटर पाण्यासाठी, जे टिल्ड नावाने येतं. हेक्झाकोनाझोल वापरू शकता, हे सुद्धा धुयारीसाठी खूप जबरदस्त काम करतं. नेटिओ वापरू शकता, कस्टुडिया वापरू शकता किंवा इंडेक्स वापरू शकता. हे तुम्हाला मी 5 पर्याय बुरशीनाशकामध्ये दिलेले आहे. घाई करण्याची गरज नाही. मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी एका चिठ्ठीवरती फवारणी व्यवस्थापन लिहून देणार आहे, त्याचा स्क्रीनशॉट मारून तुम्ही फवारणी मारू शकता. परंतु तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कोणतं कशासाठी वापरायचं हे माहिती घेऊन नंतर मी सांगितलेली फवारणी एका कागदावर लिहून आहे शेवटी, ते तुम्ही स्क्रीनशॉट मारून दुकानदाराला दाखवू शकता. घाई करू नका, फक्त माहिती ऐका. काय झालं तुम्हाला मी सांगितलं, कीटकनाशक सांगितलं, बुरशीनाशक सांगितलं आणि याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं मी जे परागीकरण होण्यासाठी बोरॉन किंवा टॅपेट. आता महत्त्वाचा प्रश्न राहिला, याच्यामध्ये 13-0-45 विद्राव्य खत वापरायचं आहे. आता हे काय वापरायचं बाबा?
तर हे वापरायचं आपल्याला परागीकरण होण्यासाठी. म्हणजे आता हे फूल आहे, आता या फुलामधून शेंग पकडण्यासाठी आपल्याला 13-045 100 ग्रॅम 15 लिटर पाण्यासाठी तुम्ही वापरू शकता. याच्या व्यतिरिक्त तुम्ही काहीही सांगू वापरायचं नाही, याच्या व्यतिरिक्त तुम्ही काहीही वापरायचं नाही. तर मी सांगितलेली जी फवारणी आहे तर ही फवारणी तुरीवर दुसरी फवारणी भर फुलोरामध्ये तुरी असताना आपल्याला करायची आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही काहीच वापरायचं नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आता तुम्हाला एक चिठ्ठी दिसत असेल साईडनं बघा, आता ह्या चिठ्ठीवरून तुम्ही फवारणीचं नियोजन करू शकता. कीटकनाशक आहे वरती, त्याच्यानंतर बोरॉन प्लस टॅपेट आहे दोनपैकी एक, एक त्याच्यामध्ये तुम्हाला येणार बुरशीनाशक 13-045 कन्व्हर्शन व्हासाठी तुम्हाला वापरायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मी सांगितलेली फवारणी तिसरी फवारणी ही ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही ही फवारणी कधीच चुकवायची नाही, जास्त दिवस रिझल्ट देणार आहे, जबरदस्त फवारणी आहे, त्यामुळे ही फवारणी तुरीवर नक्की करा. तसेच तुम्हाला जर इतर माहिती लागली तर कमेंटमध्ये मला नक्की विचारा, समोरचे तुमच्या कमेंटवर व्हिडिओ हे बनवण्याचा मी नक्की प्रयत्न करणार आहे. माहिती आवडली असेल तर शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.